मग दादा बरं आहे का?
परत म्हणायचं आता काय हं?
रोग आला सगळ्या मुगीला तुला.
हो ना, मुगाला रोगच आला ना सगळा.
हम्म.
पावसानं सगळं गेलं, पूर्ण हे झालं ना, मग हवानं सगळं पडलं खाली पावसानं जास्त.
बर.
हम्म.
मग नाव काय तुमचं?
दगडू अन्साराम माने.
कुठले?
डिगुळांबा.
बर.
हम्म.
ते कोणता रोग आला त्यांचा?
कोणता रोग आहे आता आपल्याला तरी काय कळणार, त्याचं काही कळत नाही ना आपल्याला.
बर.
हम्म.
सगळा वाळून गेलं दिसायला.
हा, पूर्ण हे घेऊन गेला ना.
हम्म.
हम्म.
गेल्या वर्षी काय होतं?
गेल्या वर्षी सोयाबीन होतं सगळं.
पाऊस पण चांगला दिसेल इकडे.
पाऊस चांगला आहे, सगळं पावसानं गेलं ना मग सगळं पावसाचं नुकसान आहे सगळं पूर्ण.
पीक विमा क्लेम केला का नाही?
नाही ना, क्लेम नाही केलेला.
विमा भरला होता का याचा?
भरलाय ना.
बर.
हं. विमा भरलेला आहे.
मग किती उत्पन्न होईल आता ह्याचं काय दिसणार गॅरंटी?
काहीच नाही, ह्याला काहीच नाही, काय सगळं उपटून टाकायला लागलं आता हे.
उपटूनच टाकायचं का?
हम्म.
बर.
हम्म.
म्हशी बिशी आहेत का?
मशीन आहेत आपल्याकडे.
जनावर नाही?
नाही, जनावर नाहीत आपल्याकडे.
बर. गेल्या वर्षी मूग लावला का अजून काय?
नाही, सोयाबीन होतं गेल्या वर्षी सगळं आमचं.
सोयाबीनचं गेल्या वर्षी चांगलं झालं असं.
सोयाबीन बरं होतं का गेल्या वर्षी थोडस.
ह्या वर्षी मूग कुठून लावला?
मूग आपला घरचं हे असं विकत घेऊन.
विकत घेऊन. कोणती बॅग?
हा, बॅग आता आता नाव कुठं आठवण आहे आपल्याला तेच काय.
बॅगचं पण नाव आठवू नका.
नाही ना.
बर.
हं.
व्हेरायटी म्हणजे कोणी सल्ला दिला तुम्हाला मूग लावायला?
आता असावं म्हणून आपलं घरी पेरायचं म्हणून आपलं खायला लागते म्हणून पेरलेलं आहे ना.
बर.
हा, काही चाललं नाही त्याला.
हे काय सगळं वाळून गेले, नुसतं टिकूरच दिसायले.
हा, वाळून गेलंय पूर्ण. हा हो, काहीच नाही राहिलं त्याला.
काहीच नाही, सगळा पट्टा वाळून गेला दिसायला.
हा. हा. हो. बर.
सोयाबीनला चांगलं दिसेल का? सोयाबीनला पण तेवढं उत्पन्न, सोयाबीनला पण शेंगा दिसेना,
सोयाबीन पण असंच आहे सगळं ना. काय कर. नाही, सोयाबीनला पण असंच आहे सगळं.
सगळं हेच दिसायला.
हम्म. हम्म.
ह्या वर्षी कसं मग आता दिवाळीच?
आता काय आता काय करणार आता आता जे करायचं ते आपण करतो, बाकीचं आता काय बघल आता, मग काय करणार.
देवावर. हो.
सरकारची काही मदत भेटली तर भेटती काही समजा.
नाही, सरकार तर मदत करेन तुम्हाला.
हा, मग बाकी काय आपल्या हातात काय आता बाकीच.
हो. बाकी आपल्या हातात नाही.
हा.
आता बघा ना देव कसं करायचं.
हो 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 हो.
सोयाबीनला उत्पन्न नाही काय.
हो, नाही, सोयाबीनला उत्पन्न नाही काहीच. सगळं इकडं तर आमचं सगळं सोयाबीन खाली पडलंय पलीकडून. हा.
पलीकडून हो.
हम्म.
बर.
हम्म.
ह्या मग गेल्या वर्षी चांगलं होतं का? ह्या वर्षी नाही?
गेल्या वर्षी चांगलं होतं.
गेल्या वर्षी भरपूर झाला.
ह्या हा, गेल्या वर्षी भरपूर झालं.
ह्या वर्षी काहीच नाही.
ह्या वर्षी काही नाही. पावसानं नुकसान झालं ना जास्त, म्हणजे एकतर मध्ये उघड उघड पडली आणि आता जास्त पाऊस झाला, त्याच्यामुळं ते सगळं म्हणजे आता पहिले फुलं लागायच्या टायमाला सगळा पाऊस नाही, काही नाही.
हम्म. हा. हा.
आणि आता पाऊस जास्त झाला.
शेंगा सगळ्या खाली पडल्या.
हा, मग सगळं सोयाबीन आपलं मूग तर पूर्णच गेला. मूग उडीद पूर्ण गेला.
बर. सोयाबीनची कोणती बॅग होती?
सोयाबीन 228.
सोयाबीनला पण ते कीड लागलेलं दिसले पानं.
कीड लागली ना पूर्ण, आळीने खाऊन टाकलं सगळं.
हम्म. काय आळीने दिसायला सगळं खाल्लेलं.
सगळं खाऊन टाकलं आळीने.
कुठं कमी जास्त कमी जास्त दिसायली.
हा, सगळंच आळ्याने खाल्लंय पूर्ण.
बर.
हा, पावसानं काय.
ते ऊस पलीकडलं तुमचंच आहे?
नाही, आपला नाही, दुसऱ्याच आहे.
पलीकडल्याच.
हा, दुसऱ्याच आहे.
आपलं फक्त मुलगा काय शिकायला.
मुलगा काय करतोय? बर.
हा.
मग कसं आता?
आता काय आपल्यावर काय आता देवाच्या ह्याच्यावर, आता बाकी काय करणार आपण?
बर. हम्म.
हा.
हो.
हा.
वारीला गेलतात का?
वारीला आपण नाही जात, नाही. हा.
माळकरी दिसायला नाही.
हा, माळकरी आहेत, माळकरीच आहेत आपण, पण समजा टायमाला समजा झालं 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 नाही ना आपल्याला.
हा.
हा.
काय ना मग या.
हा.
सरकारला सांगावं लागतंय काय.
हम्म.